नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या tech patil यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना काय आहे, त्यासाठी काय पात्रता आहे, फॉर्म कुठे भरायचा, त्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मुलांसाठी पालक हे त्यांचे जग असतात, पण जर एखाद्या निष्पाप मुलाला त्यांच्या पालकांचा आधार मिळाला नाही तर आयुष्य किती कठीण असू शकते याची कल्पना करा. कोणत्याही आधाराशिवाय वाढणे, शिक्षण आणि मूलभूत सुविधांसाठी संघर्ष करणे अशा मुलांसाठी एक मोठे आव्हान बनते. या समस्या समजून घेत सरकारने मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत अनाथ मुलांना अठरा वर्षाचे होईपर्यंत दरमहा चार हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. राज्य सरकारने मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना दरमहा चार हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. याशिवाय मुलांना नीट, जे ई आणि क्लॅट यासारख्या उच्च शिक्षणासाठी पाच हजार रुपये ते आठ हजार रुपयापर्यंत आर्थिक मदत दिली जाते. या योजनेत अशा सर्व अनाथ मुलांचा समावेश आहे ज्या मुलांना पालक नाहीत किंवा ज्या मुलांच्या आईवडिलांपैकी एकच जण त्यांचं पालनपोषण करतं, अशांना या योजनेचा लाभ मिळतो. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेसाठी पात्रता निकष: अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. अर्जदार राज्यातील कायमचा रहिवासी पाहिजे. मूल नातेवाईकाच्या घरी किंवा अनाथ आश्रमात राहत असावे. या योजनेत कोविड नाईन्टीन बाल सेवा योजनेअंतर्गत पात्र असलेल्या मुलांचा समावेश नाही. कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत? आधार कार्ड, मुलाचे शाळेचे ओळखपत्र, वडिलांचा मृत्यूपत्र, आईचा मृत्यू दाखला, पासपोर्ट आकाराचा photo, mobile number, bank passbook. अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे? या योजनेत अर्ज करण्यासाठी अर्जदाराला त्यांच्या जवळच्या anganwadi केंद्रात किंवा महिला आणि बालविकास विभागात जावे लागेल. तेथून तुम्ही अर्ज फॉर्म मिळवू शकता आणि सर्व आवश्यक कागदपत्रांच्या फोटोप्रती जोडून फॉर्म सबमिट करू शकता. फॉर्म भरून जिल्हा बाल संरक्षण युनिट ऑब्लिक जिल्हा पर्यवेक्षिका अधिकारी यांच्याकडे जमा करावा. जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसील आणि जिल्ह्यामधील तालुक्याच्या ठिकाणी फॉर्म उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी विद्यार्थ्यांनी शहाण्णव पंधरा पंधरा पाच हजार पाच या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेचा मुख्य उद्देश अनाथ आणि निराधार मुलांना सुरक्षित भविष्य प्रदान करणे आहे. ही योजना आर्थिक मदत, शिक्षण, आरोग्य आणि संगोपनाच्या सुविधा देऊन मुलांचा सर्वांगीण विकास सुनिश्चित करते. या अंतर्गत अनाथ मुलांचे त्यांचे शिक्षण आणि मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी दरमहा आर्थिक मदत दिली जाते. या योजनेचे उद्दिष्ट मुलांना स्वावलंबी बनविणे आणि त्यांना सन्माननीय जीवन जगण्यासाठी संधी देणे हे आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा.